Sushila Sujeet या चित्रपटाच्या टीमनं गुढीपाडव्याच्या निमित्तानं खास कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केला आहे आणि आत्ता माझ्यासोबत अमृता आहे, जी फार सुंदर तयार होऊन आली आहे. खूप स्वागत Rajshri Marathi.
Thank you दर्शना, कशी आहेस तू?
मी एकदम मस्त, कमाल दिसतेस. कशी आहेस? बरं, गाणं दणक्यात वाजतंय, चिवताई चिवताई काय?
बस यार, मस्त आहे. I think जेव्हा आपण आपल्या मित्रमैत्रिणींसाठी काहीतरी करतो आणि मित्रासोबत काहीतरी करतो आणि त्याची नोंद घेतली जाते आणि ते एक ट्रेंडिंगवरती असतं सॉन्ग, सो छान वाटतं. खूप मज्जा आली मला ते गाणं करताना आणि प्रसाद आणि मंजूसाठी मी ते केलं, स्वप्नीलसाठी ते केलं आणि सुशीला सुजीतची चर्चा चिवताईपासून सुरू झाली. So yeah, I feel nice about it.
Yes, आणि गुढीपाडवा आपल्या हिंदू नववर्षातला पहिला सण, एक छान बिगिनिंग असतं आपल्या सगळ्यांसाठी, सुंदर दिवस असतो. अमृतासाठी यंदाचा गुढीपाडवा काय काय घेऊन आला?
बापरे, खूप काही घेऊन आला आहे. ते म्हणजे मागचं वर्ष I think माझ्यासाठी मम्मीच्या हेल्थमुळे थोडंसं डिफिकल्ट होतं, पण आता मी माझ्या नवीन घरात सेटल झाली आहे. माझ्या नवीन घरातली पहिली गुढी मी उभारणार आहे आणि माझ्यासाठी गुढीपाडवा खूप स्पेशल आहे. म्हणजे दिवाळीनंतर मला अत्यंत आवडणारा सण म्हणजे गुढीपाडवा, कारण आपण खूप आशांचं, खूप स्वप्नांची गुढी उभारतो आणि गेल्या अनेक वर्षांपासून जी मेहनत करत होते, आज मी माझ्या नवीन घरात आहे आणि तिकडे आज पहिल्यांदा मी गुढी उभारणार आहे लवकरच, अगदी 2-3 दिवसातच. खूप छान वाटतंय.
आणि आंबे आलेत का घरी आईसाठी तुझ्यासाठी?
हो बापरे, यावेळेस आंबे मला खूप आधी मागवून मला दुबईला घेऊन जावे लागले, कारण आमची जी छोटी आहे ती आंबाला लांबा म्हणते आणि हो, आणि तिला ते बापरे खूप आवडतं. मग मावशी आली म्हटल्यावर आंबे यायलाच पाहिजेत असं आहे ते.
ओके, सो अमृता, आपण गोड गुढीपाडवा साजरा करूया इथे. मी तुला दोन पदार्थांची नावं सांगेन, तुला त्याच्यातनं एक एक निवडायचे तुझ्या चॉईसचे. ठीक आहे, सुरुवात करू? रेडी? मोदक की आंब्याचा रस?
हो गॉड, <laughs> आंब्याचा रस.
आंब्याचा रस की पुरणपोळी?
आंब्याचा रस म्हणजे आमरस ना? हा, आमरस.
ओके, आमरस की गुलाबजाम?
आमरस.
<laughs> आमरस की रसगुल्ला?
आह, रसगुल्ला. 3 वाटी आमरस खाल्लाय कारण मी. <laughs>
ओके, रसगुल्ला की बासुंदी?
रसगुल्ला.
रसगुल्ला की बालुशाही?
रसगुल्ला.
रसगुल्ला की काजू कतली?
रसगुल्ला. <laughs>
रसगुल्ला की श्रीखंड?
ओ गॉड, श्रीखंड.
श्रीखंड की आम्रखंड?
श्रीखंड.
श्रीखंड की रबडी जिलेबी?
रबडी जलेबी. <laughs> ए अगं, माझं डाएट सुरू आहे, असं काय करतेस तू दर्शना?
या गुढीपाडव्यामध्ये आंब्याचा रस आणि रबडी जिलेबी जिंकली आहे.
येस येस, तू पाठवणारच ना घरी?
100% पाठवणार आहे. पण thank you so much. काय रिझॉल्युशन आहे गुढीपाडव्याच्या निमित्तानं आणि प्रेक्षकांना शुभेच्छा होऊन जाऊ.
वेल, रेझोल्युशन तसं तर मला असं वाटतं की कंप्लीट झालं आहे, कारण नवीन घरात आहे. पण खरोखरच सांगते तुला की मला खूप चांगलं काम करत राहायचं आहे, खूप चांगल्या दिग्दर्शकांबरोबर काम करायचं आहे आणि कुठेतरी मी मॅनिफेस्ट करते की संजय लीला भन्साली यांच्यासोबत मला काम करायची संधी मिळेल. आणि हे I think मी तुला दुसऱ्यांदा सांगते, सो I think या.
सो तिसरा इंटरव्ह्यू तुझा संजय लीला भन्साली यांच्या प्रोजेक्टसाठी. ऑल the best आणि गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा.
Thank you तुला पण आणि तुझ्या प्रेक्षकांना पण. Thank you.